तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनल नोकरी नगरमध्ये. त्यामध्ये तुम्हाला जॉब रिलेटेड अपडेट मिळतात आणि असेच क्वेश्चन पेपर मिळतात. तर मित्रांनो, आज जे क्वेश्चन मी घेणार आहे इतिहासाचे, ते तुम्हाला सरळ सेवा झाले, न्यायालय झाले, तलाठी झाले, नगर परिषद झाले किंवा पोलीस झाले यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर असेच आपण हे सिरीज चालू करणार आहे. आज हिस्ट्री, उद्या जिओग्राफी, मग परवा परवा पॉलिटी, मग इकॉनॉमिक्स, असे सर्व मित्रांनो क्वेश्चन चालू करणार आहेत, क्वेश्चन सेट. तर चला चालू करूया. तर वर्धमान महावीर यांचे जैन धर्मी कितवे होते? किती होते? तर मित्रांनो, तर 24वे होते, 24वे होते. खालील चुकीची जोडी कोणती आहे? तर यापैकी चुकीची जोडी कोणती आहे ते सांगा. यापैकी चुकीची जोडी ही आहे श्रमण बौद्ध साधू हे आहे. हडप्पा व मोहेंजोदडो हे ठिकाणे सध्या कोणत्या देशामध्ये आहे? तर हे कोणत्या देशामध्ये आहे? तर पाकिस्तानमध्ये आहे. वैद्यकीय संस्कृतीत विनिमयाचं साधन म्हणून कशाचा वापर केला जातो? तर विनिमयाचं साधन म्हणून कशाचा वापर केला जातो तर सांगा. तर गायीचा वापर केला जातो. भारताला उत्खननाचे कार्य खालीलपैकी कोणत्या मार्गदर्शनाखाली सुरू झाले? तर कोणाच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाले? तर सर जॉन मार्शल यांच्या मार्गदर्शनाखाली चालू झाले. लॉर्ड कॅनिंग हे वर्नाक्युलर प्रेस ऍक्ट याने पास केला. पुढे बघूया क्वेश्चन. आर्यांचे आरंभकालीन लोकजीवनमध्ये प्रतिबिंबित झाले होते, कोणते झाले होते? तर ऋग्वेद. खालीलपैकी वैदिकांचे प्रमुख विधी कोणते आहे? तर यज्ञ हे प्रमुख विधी आहे. गौतम बुद्धांनी आपले विचार कोणत्या भाषेतून मांडले? तर मित्रांनो, यो एकदम मोस्ट म्हणजे तुम्ही जेवढं पण इम्पॉर्टंट बोलत असाल तेवढं बोलू शकतात, कारण का यो सतत येणारा प्रश्न आहे, सतत येणारा प्रश्न आहे. तर कोणत्या भाषेमध्ये मांडला? तर पाली भाषेमध्ये, सॉरी, तर यो पाली भाषेमध्ये मांडला. पुढे बघूया. गौतम बुद्धांनी दुःख निवारणासाठी खालीलपैकी कोणता मार्ग सांगितला? तर कोणता मार्ग सांगितला मित्रांनो? तर अष्टांग मार्ग हा सांगितला. आर्यांचे धर्मतत्व खालीलपैकी कोणते आहे? धर्मतत्व कोणते आहे? तर एक सत हे आहे आर्यांचे. मित्रांनो, आर्यांच्या यामधून पण खूप क्वेश्चन येतात, तर आपण बघणारच आहोत. पुढे जाऊया.
बघितलं मित्रांनो, हा दुसरा क्वेश्चन म्हणजे जे आर्यांचं जे माहिती आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. आर्यांच्या कुटुंब व्यवस्था खालीलपैकी कोणत्या पद्धतीची होती? तर कोणत्या पद्धतीची होती कुटुंब व्यवस्था? पित्तस्ताक ही होती. चार्वाक व कपिल हे तत्ववेत्ते टिंबटिंब होते. तर कोणते होते? तर बोधी प्रमाणाविधी हे होते. त्या हडप्पा संस्कृतीचा शोध केव्हा लागला? तर हडप्पा संस्कृतीचा शोध 1921 मध्ये लागला. 1930 मध्ये मिठाचा सत्याग्रह सुरू केला महात्मा गांधीजींनी साबरमतीहून. तर मोहनजोदडोचे ठिकाण खालीलपैकी कोठे आहे? तर कोठे आहे मोहनजोदडोचे ठिकाण? हे सिंधू इथे आहे. खालीलपैकी कोणते हडप्पाकालीन स्थळ गुजरातमध्ये आहे? तर कोणते आहे? तर मित्रांनो, इथं लोखल नाही तर लोथल आहे, ते लिहिताना मिस्टेक झाली. तर इथं लोथल आहे या प्रश्नाचं उत्तर चौथा आहे. तर असे क्वेश्चन होते मित्रांनो. कसे वाटले क्वेश्चन? जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच क्वेश्चन पेपरसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट पेपर सेटमध्ये. Thank you.